श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान आणि कारीट का फोडले जाते, काय आहे यामागचे कारण? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धार्मिक कारण कोणतं आहे ते आता पाहूया. यंदा नरक चतुर्दशी सोमवार 20 ऑक्टोबर रोजी आहे. या दिवशी पहाटे उटणे लावून अभ्यंग स्नान करणे आणि कारीट फोडणे हा एक विधी मानला जातो. यालाच दिवाळीतील पहिली आंघोळ म्हटली जाते. तसेच नरक चतुर्दशी शुभ मुहूर्त पंचांगानुसार नरक चतुर्दशी तिथी 19 ऑक्टोबर 2025 रविवार रोजी दुपारी 1 वाजून 51 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 20 ऑक्टोबर 2025 सोमवार रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी अभ्यंग स्नानासाठी शुभ वेळ सकाळी 4 वाजून 56 मिनिटांपासून ते 6 वाजून 8 मिनिटांपर्यंत असेल. तसेच 19 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजून 41 मिनिटांपासून ते रात्री 12 वाजून 31 मिनिटांपर्यंत दीपदानासाठी शुभ मुहूर्त आहे. या दिवशी दीपदान केल्याने व्यक्तीला नरकातील कष्टापासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीची सुरुवात मोठ्या उत्साहात झालेली आहे. दिवाळीचा हा सण म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि सकारात्मकतेचा सण. या दिवशी या सणाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने होते. तो दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी पहाटे उठून उटणे लावून अभ्यंग स्नान करणे आणि कारीट फोडणे म्हणजेच कडवट फळ पायाने फोडणे ही परंपरा आहे. ही परंपरा आजही महाराष्ट्रामध्ये अनेक घरामध्ये पाळली जाते. यामागे धार्मिक आणि आध्यात्मिक असे अनेक कारणे आहेत. यंदा नरक चतुर्दशी हा सण सोमवार 20 ऑक्टोबर रोजी सर्वत्र उत्साहात साजरा केला जाणार आहे. यावेळी बऱ्याच ठिकाणी दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे आयोजन देखील केले जाते. नरक चतुर्दशी शुभमुहूर्त पंचांगानुसार नरक चतुर्दशी कार्तिक महिन्यामध्ये चतुर्दशी तिथीला येते. यंदा चतुर्दशी तिथीची सुरुवात 19 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजून 52 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 20 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:44 मिनिटांनी संपेल. कथांमध्ये उल्लेख केल्यानुसार नरक चतुर्दशीच्या दिवशी श्रीकृष्णाने नरकासूर या क्रूर आणि अत्याचारी राक्षसाचा वध केला होता. नरकासुराने हजारो स्त्रियांना बंदिवासात ठेवले होते आणि संपूर्ण सृष्टीवर त्याचे अत्याचार सुरू होते. देवांनी श्रीकृष्णाकडे मदतीची याचना केली आणि अखेर श्रीकृष्णाने नरकासुराचा नाश करून सृष्टीला मुक्त केले. नरकासुराच्या मृत्यूपूर्वी त्याने शेवटची एक विनंती श्रीकृष्णाकडे केली. या दिवशी जे लोक मंगल स्नान करतील त्यांना नरक यातना भोगावी लागू नये. श्रीकृष्णाने ही मागणी पूर्ण केली आणि त्यावेळेपासून अश्विन वैद्य चतुर्दशी म्हणजेच नरक चतुर्दशी म्हणून साजरी केली जाऊ लागली. अभ्यंग स्नान करण्यामागे काय आहे महत्त्व? नरकासुराचा वध करून परतल्यानंतर श्रीकृष्णाच्या शरीराला त्यांच्या रक्ताचे आणि घामाचे डाग लागले होते. हे डाग धुवून शरीर स्वच्छ करण्यासाठी श्रीकृष्णाला सुगंधी तेल उटणे लावून त्यांना स्नान घालणे, त्यामुळे अभ्यंग स्नानाची परंपरा सुरू झाली. हे स्नान सूर्योदयापूर्वीच करायला पाहिजे. असे म्हटले जाते की नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केल्याने मनुष्याचे वर्षभरातील सर्व पापे धुतली जातात. या दिवशी स्नान केल्यानंतर नरक यातनापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. अभ्यंग स्नानानंतर यमतर्पण केल्याने अकाली मृत्यूचे भय टळते. नरक चतुर्दशी पूजाविधी. नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी तिळाचे तेल अंगाला लावून स्नान करावे. असे केल्याने भगवान श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी हनुमानजींसोबतच यमदेवताचीही पूजा केली जाते. सकाळी स्नान केल्यानंतर एका चौरंगावर लाल रंगाचे कापड अंथरावे. त्यावर हनुमानजींची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर हनुमान चाळीसाचे पठण करावे आणि देवाला हलव्याचा नैवेद्य दाखवावा. यानंतर भगवान श्रीकृष्णांची पूजा अर्चा करावी आणि आरती करावी. रात्रीच्या वेळी घराबाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून यमदेवतेच्या नावाने एक दिवा लावावा. कारेट फोडण्याची काय आहे परंपरा? अभ्यंग स्नानापूर्वी कारेट नावाचे एक फळ आहे, ते पायाने फोडण्याची प्रथा आहे. ही प्रथा नरक चतुर्दशीचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण कारीटला नरकासुराचे प्रतीक मानले जाते. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला याचे प्रतीक म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे कारीटवर पाय ठेवून ते फोडले जाते. ते फोडल्यानंतर त्यातून बाहेर पडणारा लालसर किंवा पिवळसर रस हा नरकासुराच्या रक्ताचे प्रतीक मानले जाते. हे कृत्य वाईटावर आणि पापांवर विजय मिळवण्याचा शुभ संकेत देते. कारेट फोडल्यानंतर येणारा वास नरकासुरानंतर दूर झालेला अत्याचार आणि वाईट शक्तीचे प्रतीक मानले जाते. नरक चतुर्दशीला यमदीपदान करण्याचे महत्त्व. या दिवशी घराबाहेर यमदीपदान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यमदीपदान म्हणजे यमराजासाठी दिवा लावणे. असे मानले जाते की यामुळे अकाली मृत्यूचा धोका टळतो आणि आयुष्य वाढते. हा दिवस दक्षिण दिशेला लावला जातो, कारण दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. हा दिवा लावताना यमराज नमस्तुभ्यं त्रयोदशी प्रिय चतुर्दशी तथा पंचमी नमस्तुभ्यं नमो नमः या मंत्राचा जप केल्यास अधिक पुण्य मिळते. नरक चतुर्दशी 2025ला काय करावे? छोटी दिवाळीला बरेच लोक गंगा नदीत पवित्र स्नान करतात, ज्याला अभ्यंग स्नान म्हणतात. परंपरेनुसार हे पवित्र स्नान मागील पापे धुवून टाकते आणि नरकाच्या यातनापासून वाचवते असे मानले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी युद्धाची हत्या करू नये. या दिवशी युवतींना त्रास देऊ नये. या दिवशी खरेदी, भांडणे आणि अपशब्द असू नये. नरक चतुर्दशी मीठ, तेल आणि तीक्ष्ण वासांचे दान करणे शुभेच्छा दिवशी जात नाही. नरक चतुर्दशीच्या दिवशी काय करावे? या दिवशी गव्हाच्या पिठाचा एक दिवा तयार करून त्यात तिळाचे तेल टाकून दिव्याच्या चारही बाजूला कापसाची वात लावून दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर पूर्वेला तोंड करून अक्षता आणि फुलांनी पूजा करावी. त्यासाठी खालील मंत्र बोलून देवालयात दिवा लावा. दत्तो दीप चतुर्दशा नरकप्रीतये मया. नरक चतुर्दशीची इच्छा कशी करावी? भगवान श्रीकृष्ण तुम्हाला शांती, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव करोत. ही नरक चतुर्दशी तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून नवीन सुरुवातीचा मार्ग मोकळा करो. नरक चतुर्दशीच्या शुभेच्छा. सुंदर क्षण, प्रेम आणि हास्य यांनी भरलेला आनंदी नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. नरक चतुर्दशीला पूजा कशी करावी? दुःख पंचांगानुसार ब्रह्मा मुहूर्ताच्या वेळी ज्या दिवशी चतुर्दशी तिथी असते तो दिवस नरक चतुर्दशी मानला जातो. दिवसाचा मुख्य विधी तेल स्नान सूर्योदयापूर्वी 1 तास 60 मिनिटांच्या कालावधीत केला जाऊ शकतो, ज्याला ब्रह्ममुहूर्त असेही म्हणतात. नरक चतुर्दशी हा केवळ एक उत्सव नाही, तर आत्मशुद्धी, कृतज्ञता आणि मृत्यूच्या भयापासून मुक्तीचा आध्यात्मिक प्रवास देखील आहे. नरकासूर आणि बलीची कथा आपल्याला शिकवतात की वाईटावर चांगले विजय निश्चितच मिळवते आणि दानाचे महत्त्व काय आहे. यावर्षी जेव्हा तुम्ही 20 ऑक्टोबर सोमवार 2025 रोजी नरक चतुर्दशी साजरी करता, तेव्हा अभ्यंगस्नान आणि यमपूजा ही केवळ एक विधी मानू नका, तर तुमच्या जीवनातील नकारात्मकता काढून टाकण्याची आणि नवीन जीवन सुरू करण्याची संधी माना. तसेच नरक चतुर्दशी याला छोटी दिवाळी आणि रूप चौदस असेही म्हणतात. या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. नरक चतुर्दशी पूजा. या दिवशी शिव, माता कालिका, भगवान वामन, हनुमानजी, यमदेव आणि भगवान श्रीकृष्ण यांची पूजा केल्याने मृत्यूनंतर नरकात जावे लागत नाही.
विष्णू मंदिर आणि कृष्ण मंदिरात देवाचे दर्शन घ्यावे. यामुळे पाप दूर होते आणि सौंदर्य प्राप्त होते. साहित्य आणि यादी. पूजेची तयारी. घरातील पूजास्थळ स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडा. एका व्यासपीठावर स्वच्छ कापड पसरा आणि भगवान श्रीकृष्ण, देवी काली, हनुमान आणि यमराज यांच्या मूर्ती किंवा चित्रे स्थापित करा. नंतर देवपूजा. दिवा लावा, धूप, फुले, फळे, मिठाई आणि नैवेद्य अर्पण करा. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची पाने आणि माखन मिश्री, देवी कालीला लाल फुले आणि हनुमानाला लाडू अर्पण करा. नरक चतुर्दशीची पूजा पद्धत काय आहे? नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. अभ्यंग स्नानाची वेळ असल्यास तिळाच्या तेलाने अंगावर मसाज केल्यानंतर उटणे लावावे. तसेच नरक चतुर्दशीपूर्वी अश्विन कृष्ण पक्षातील अहोई अष्टमीला भांडे पाण्याने भरले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात या मडक्याचे पाणी मिसळून स्नान करण्याची परंपरा आहे. असे केल्याने नरकाच्या भीतीपासून मुक्ती मिळते. स्नानानंतर दक्षिण दिशेला हात जोडून यमराजाची प्रार्थना करावी. असे केल्याने पापांचा नाश होतो. या दिवशी यमराजाच्या दर्शनासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तेलाचा दिवा लावला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी यमराज हनुमानजीसह श्रीकृष्णाची पूजा करतात. पूजा केल्यानंतर संध्याकाळी तेलाचा दिवा लावा आणि घराच्या दरवाजाच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला, घराच्या बाहेर आणि कामाच्या ठिकाणी लावा. यामुळे घरात लक्ष्मीचा वास होईल. या दिवशी निश्चित काल मध्यरात्रीच्या वेळी निरुपयोगी वस्तू घराबाहेर फेकून द्यावेत. या परंपरेला गरिबी निर्मूलन म्हणतात. काही लोक नरक चतुर्दशीच्या निश्चित काळात काळीची पूजा करतात, म्हणूनच याला काली चौदस असेही म्हणतात. यमराज पूजेचा मंत्र. यमराज पूजेचा मंत्र. यमलोकदर्शनाभावकामो अहंभ्यग्य स्नाना करिषे. काळी माता पूजेचा मंत्र. ओम क्रीं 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 हू हू ह्री ह्री दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रू हू ह्री ह्री स्वाहा या ओम कालिकाय नम. कृष्ण मंत्र. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पूर्व दिशेला दिवा लावताना या मंत्राचा जप करा. दत्तो दीपच्च चतुर्दशा नरकप्रीतये मया चतुर्वर्ती समायुक्त सर्व पापानुत्तये.
पूजाविधी. या दिवशी विशेषतः आंघोळीनंतर कडू तेलाने मालिश करण्याची प्रथा आहे. यालाच अभ्यंग स्नान म्हणतात. घराची स्वच्छता करून आणि दिवा लावून लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच चतुर्दशीच्या दिवशी यमराजासह भगवान विष्णू आणि महाकाळीची पूजा करण्याची परंपरा आहे. संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर यमराजासाठी दिवा लावावा. या दिवशी सकारात्मक विचार ठेवा आणि कोणाशीही वाद घालू नका. गरजूंना दान करा, यामुळे पुण्य मिळते. तसेच या दिवशी सकाळी स्नान करून तीळ दान केल्याने सर्व पापांचे क्षमा होते आणि नरकाचे भय नाहीसे होते. हा दिवस सौंदर्य आणि कृपा वाढवण्याचा काल मानला जातो. भगवान श्रीकृष्णाने या दिवशी नरकासुराचा वध करून पृथ्वीला भीतीपासून मुक्त केले. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये नरक चतुर्दशी याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. नरक चतुर्दशी म्हणजे छोटी दिवाळी. या दिवशी छोटी दिवाळी साजरी केली जाते. आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच, नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान आणि कारीट का फोडले जाते, काय आहे यामागे धार्मिक शास्त्रीय कारण, तसेच नरक चतुर्दशीचा शुभ मुहूर्त काय, ही संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.